amravati जिल्हा सरपंच संघटनेनं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. बीड जिल्ह्यातील आदर्श सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवर कठोर कार्यवाही करण्यात यावी. परभणी येथे झालेल्या संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेची सखोल चौकशी करण्यासाठी amravati जिल्हा सरपंच संघटनेनं निवेदन दिलं. सरपंच संघटनेचे अध्यक्ष गजाननराव बोंडे यांच्या नेतृत्वात दिलेल्या निवेदनादरम्यान बाबाराव दहीकर, गुलाब नबी भाई, रक्षणा सरदार, वर्षा यादगिरे आदी उपस्थित होत्या.
आज आम्ही इथे maharashtra सरपंच संघटनेच्या वतीने सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन सादर केलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही मागणी केली आहे की बीड बीड जिल्ह्यामधील वस्सागोचे जे आदर्श युवा सरपंच आहेत त्यांची निर्घृण हत्या झाली. त्या हत्येसंदर्भात सखोल चौकशी करून दोषीवर जास्तीत जास्त कडक शिक्षा दोषींना देण्यात यावी, ही आमची एक मागणी होती. आणि दुसरी मागणी म्हणजे परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीची जी अवहेलना झाली त्या हिंसक प्रवृत्तीच्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारची आमची मागणी होती. आणि त्या संदर्भात आम्ही मानव सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांना मार्फत शासनाला निवेदन दिलं आहे.